नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या अठरा ऑक्टोबरला आलेली आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जी काही सेवा करतो किंवा जी काही खरेदी करतो, जे काही उपाय करतो, तर त्या उपायांचं आपल्याला तेरा पटीने फळ जे आहे तर ते मिळत असतं आणि म्हणून या दिवशी अनेक प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या धनतेरसच्या दिवशी तुम्हाला तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची भरभराट होईल. तर अशी कोणती वस्तू तुळशीजवळ ठेवायची आहेत, हा उपाय कधी करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.